ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सन्मती विद्यालयात वृक्षारोपण कार्यक्रम, कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम. हातकणंगले तालुक्यातील बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय तारदाळ येथे माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या चौऱ्याण्णव्या वाढदिवसानिमित्त चौऱ्याण्णव वृक्षांचे रोपण आमदार राहुल आवाडे, चेअरमन सुनील पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर राहुल आवाडे, अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक सी जी तेरदाळे हे होते. यावेळी पंचायत समितीचे माजी सदस्य अंजना शिंदे, माजी सरपंच यशवंत वाणी, सामाजिक कार्यकर्ते रणजित पवार, सचिन पवार, अमर खोत, शालेय समिती सदस्य अविनाश पाटील, जिनेंद्र सांगले, के जे पाटील, सूर्यकांत जाधव, अमर खोत, वैभव पवार, गोगा बांदार यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्याध्यापक तेरदाळे यांच्या हस्ते आमदार राहुल आवाडे यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर आवाडे म्हणाले, माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या चौऱ्याण्णव्या वाढदिवसाच्या निमित्ताने वृक्षारोपण समारंभ संपन्न झाला. यामुळे मला खूप आनंद झाला. शाळेच्या भौतिक सुविधा अंतर्गत इमारत बांधकामासाठी यापूर्वी सहकार्य केलं असून भविष्यात प्रत्येक वर्षी विद्यार्थ्यांसाठी एक वर्गखोली बांधून दिली जाईल. पर्यवेक्षक पी बी शेट्टी यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. सौ ए एस हेरवाडे यांनी सूत्रसंचालन केले. जितेंद्र अनुजे यांनी आभार मानलं. यावेळी अनेक मान्यवरांसह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.